तक्रारदार यांचा धान्य खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे कमिशन बेसवर काम करणारा कैलास ओमप्रकाश अग्रवाल यांनी माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये तक्रारदार यांच्या अनुमतीशिवाय त्यांच्या वेअरहाऊसमधील धान्य विकून तक्रारदाराची फसवणूक केली. त्यावरून पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करणारे अधिकारी यांनी आरोपीस मदत केली म्हणून त्यांना जामीन मिळाला आहे. करिता सदर अधिकाऱ्यावर फौजदारी कार्यवाही करण्यात यावी अशा आशयाचा तक्रार अर्ज तक्रारदाराने पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला येथे दिला होता. सदर अर्जाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या आदेशावरून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अकोला यांनी चौकशी करून अहवाल माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला येथे पाठविला आहे. सदर अहवालावर नोटशीट तयार करून वरिष्ठांना सादर करण्यासाठी वरिष्ठ लिपिक श्रीमती ममता संजय पाटील यांनी वीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आठ हजार रुपये लाचेची रक्कम मागणी केल्याने त्यांच्याविरुद्ध लाच लुचपत प्रतिबंधक कायदा अमरावती यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात सापळा रचून आलोसेप वरिष्ठ लिपिक श्रीमती ममता संजय पाटील, नेमणूक आस्थापना विभाग, पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला यांना रंगेहात पकडण्यात आले. आलोसे वरिष्ठ लिपिक श्रीमती ममता संजय पाटील यांनी पोलीस खात्यास न शोभणारे वर्तन करून पोलिसांची प्रतिमा मलिन केल्याने त्यांना पोलीस अधीक्षक अकोला यांनी त्वरित प्रभावाने निलंबित केले आहे. पोलीस अधीक्षक अकोला यांच्यातर्फे आवाहन करण्यात आले आहे की पोलीस अधीक्षक कार्यालयात कोणत्याही कामासाठी कोणीही पैशाची मागणी करीत असेल तर तक्रारदार यांनी सरळ पोलीस अधीक्षक अकोला यांच्याशी रोज सायंकाळी चार वाजता ते सहा वाजता दरम्यान प्रत्यक्ष संपर्क साधून माहिती द्यावी. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिला आहे.